असं मी या ठिकाणी जाहीर करतो. यानंतर या ठिकाणी महापालिका प्रशासन आणि महसूल प्रशासन अध्यक्ष दयानंद गायकवाड, कॉम्रेड गणेश शिंगे.
क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं काम नाही केलं. सर्व नागरिकांना एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार असेल, अर्थशास्त्र असेल, इरिगेशन असेल, स्त्रियांसाठी अनेक लेजिस्लेशन आहे. हिंदू कोड बिलापासून स्त्रियांना जी प्रसूतीच्या दरम्यान जी सुट्टी मिळते त्यापासून टेनेसी व्हॅलीच्या धर्तीवर दामोदर खोऱ्याचं जे काही निर्मिती आहे ती असेल. प्रॉब्लेम ऑफ रुपी नावाचा ग्रंथ आहे, त्यामध्ये अर्थशास्त्राचे आजच्या काळाला पडणारे प्रश्न आहेत त्याचं उत्तर त्यांनी त्या काळात दिलेलं आहे. कुठलंही क्षेत्र नाही ज्याला त्यांनी व्यापलेलं नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या काळात जे उत्तर देऊनही तो आजच्या काळाला सुसंगत आहे. ही जी काल सुसंगत असण्याची जे वैशिष्ट्य आहे हे फार कमी महामानवांना शक्य झालं, त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि आजचा जो दिवस आहे हा आपल्यासाठी अत्यंत आनंदाचा, अत्यंत अभिमानाचा आणि त्यांचे विचार आहे ते विचार आपल्याला सेलिब्रेट करण्याचा आजचा दिवस आहे. मी सर्व तमाम नागरिकांना, नांदेडकरांना जयंतीच्या निमित्त भरभरून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
झालेला आहे. मी विजयी झालेल्या आगामी विकास मंडळाच्या सर्व उमेदवारांना विनंती करतो की त्यांनी.